नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्रातील विविध सहा ठिकाणी महानगरपालिकेमार्फत आयुष्यमान आरोग्य मंदिर नागरिकांच्या आरोग्य सेवेसाठी सुरू करण्यात आले आहे. प्रभाग समिती सी कार्यालय, पहिला मजला, विरार पूर्व येथील आयुष्यमान आरोग्य मंदिराचे उद्घाटन आमदार राजन नाईक व प्रथम महिला महापौर श्रीमती प्रवीणाताई हितेंद्र ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच इतर आयुष्यमान आरोग्य मंदिराचे उद्घाटन दे- देखील तेथील स्थानिक लोकप्रतिनिधी व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, मान्यवर, नागरिक, महानगरपालिका अधिकारी, वैद्यकीय आरोग्य विभागाचे कर्मचारी इत्यादी उपस्थित होते. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीपासून कार्यान्वित झालेल्या आयुष्यमान आरोग्य मंदिराची यादी वसई विरार शहर महानगरपालिकेच्या वैद्यकीय आरोग्य विभागाने जाहीर केली आहे. ती पुढील प्रमाणे: आयुष्यमान आरोग्य मंदिर, दहिसर ग्रामपंचायत कार्यालय जागेत, विरार पूर्व. आयुष्यमान आरोग्य मंदिर, कणेर समाज मंदिर, पहिला मजला, विरार पूर्व. आयुष्यमान आरोग्य मंदिर, दोस्ती कॉम्प्लेक्स, वसई पश्चिम. आयुष्यमान आरोग्य मंदिर, फादरवाडी, वसई पूर्व. आयुष्यमान आरोग्य मंदिर, प्रभाग समिती सी कार्यालय, पहिला मजला, विरार पूर्व. आयुष्यमान आरोग्य मंदिर, दिवलाईपाडा, विरार पूर्व. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.